वळूयात पुढच्या बातमीकडे. घोडबंदर मार्गावरती अवजड वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. मेट्रोच्या कामासाठी बारा दिवस अवजड वाहनांवरती निर्बंध घालण्यात आले आहेत. वाहनांना पर्यायी मार्गाने वळवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बारा दिवस घोडबंदर मार्गावरती अवजड वाहनांची बंदी असणार आहे. आठ ते वीस जानेवारीपर्यंत रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत ही बंदी असेल. घोडबंदर मार्गावरती मेट्रो चार ह्या मार्गिकेचं काम सुरू असणार आहे आणि त्यामुळं गायमुख येथील मेट्रो चार स्थानक उभारणीचं काम सुरू असून त्या ठिकाणी गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. वाहनांना पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तर कुणाल, घोडबंदर मार्गावरती अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे, पर्यायी वाहतूक कशा पद्धतीने असणार आहे? कुणाल,
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर घोडबंदर मार्गावर मेट्रो चारचं काम जोरात सुरू आहे आणि याच याच दरम्यान अनेक वेळा मेगा ब्लॉक जो आहे तो याच घोडबंदर मार्गावरती घेण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळाला. अशाच प्रकारचा एक मेगा ब्लॉक आता पुन्हा एकदा घेण्यात येणार आहे. गायमुख स्थानकाचं काम जे आहे ते जोरात सुरू आहे आणि या ठिकाणी गर्डर बसवण्याचं काम करण्यात येणार आहे आणि यासाठी अवजड वाहनांना रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत आठ जानेवारी ते वीस जानेवारी पर्यंत बंदी करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर अवजड वाहनं मोठ्या प्रमाणात गुजरातच्या दिशेने, नाशिकच्या दिशेने याच मार्गावरून जात असतात. त्यांना पर्यायी मार्ग म्हणून जे एन पी टी वरून गुजरातच्या दिशेने सोडण्यात येणार आहे आणि जे काही पर्यायी जे वाहनं येतील, जी त्या घोडबंदर भागात राहणारे वाहनं आहेत त्या त्या वाहनांना पर्यायी मार्गांचा वापर जो आहे तो करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी सांगितलेला आहे. त्यामुळे आठ जानेवारी ते वीस जानेवारी या दरम्यान अवजड वाहतूक पूर्णपणे रात्रीची बंद असणार आहे. दुपारीपासून ते रात्री अकरा पर्यंत ही अवजड वाहने या ठिकाणावरून जाण्यास त्यांना अनुमती देण्यात आलेली आहे. तर रात्रीच्या काळामध्ये ही अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णतः बंद करण्यात येणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.